निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आमदार खताळांवर हल्ला करणाऱ्या खांडगावच्या तरुणावर गुन्हा दाखल, पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आरोपीस अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला करणारा तरुण प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ हा राहणार खांडगाव यांच्यावर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात आता गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीस अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मालपाणी लॉन्स येथे सायंकाळी 7:30 वाजता दिनांक 28 रोजी राजस्थान युवक मंडळ यांनी आयोजित केलेल्या संगमनेर फेस्टिवल कार्यक्रमाकरता आमदार अमोल खताळ हे हजर होते. तसेच मोठ्या संख्येने लोक देखील उपस्थित होते. यावेळी प्रसाद गुंजाळ यांनी जमावाचा फायदा घेऊन हस्तांदोलन करण्याचा बहाणा केला. त्यानंतर अचानक आमदारांवर हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपी प्रसाद गुंजाळ यास अटक केली आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपी प्रसाद गुंजाळ यास अटक केली आहे. तसेच इतर आरोपींचा यामध्ये सहभाग आहे का याबाबत तपास देखील सुरू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख हे करत आहेत. तर नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. Rajsatta News bureau, Sangamner. Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.